छत्रपती संभाजीनगर शहरात लेबर कॉलनीतील सेवा हर्षनगरमधील हनुमान मंदिराचे आरतीचा भोंगा बंद करा असे म्हणून एकाने शिवीगाळ केला. यावेळी सुरू असलेल्या श्रीराम व हनुमानाची आरती दरम्यान एकाने वाद घातला. त्यानंतर काही वेळात तो तणाव निर्माण झाला. पोलिसांच्या सतर्कतेने मोठी घटना यावेळी टळली आहे.
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार लेबर कॉलनीतील हर्षनगरमध्ये मारुती मंदिर आहे. नित्यनियमाप्रमाणे रविवारी फिर्यादी दिलीप महाले आरती करत होते. त्यावेळी मंदिराच्या मुख्य दरवाजावर येऊन एक जण आरडाओरड करीत असल्याचे दिसले. आरती सुरू असल्याने त्याकडे कोणी लक्ष दिले नाही. मात्र हा गोंधळ वाढल्यावर महाले यांनी आरती थांबवून नेमका काय प्रकार आहे ते पाहिले. तेव्हा आरोपी सय्यद नासेर सय्यद हसन हा आरती भोंगा बंद करा, यानंतर आरती भोंगा कसा वाजवता हे पाहतो असे म्हणून गोंधळ घालत होते. तेथे उपस्थित नागरिकांनी त्याला समजावण्याचा प्रयत्न केला असता तो काही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. यामुळे प्रकरण चिघळलं. ही माहिती सिटी चौक पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी सर्वांना शांतता राखण्याचे आवाहन यावेळी केले आहे. Bureau report, AINews, Chhatrapati Sambhajinagar.